कोणत्या प्रभागातून आपण उमेदवारी केलेली आहे आणि आपलं नाव?
माझं नाव शेख शहबाज गफ्फार उर्फ शहबाज अली. मी प्रभाग क्रमांक 11मधून उमेदवारी करतो आहे. मी अपक्ष भरून आज फॉर्म जमा केले. आम्ही प्रभाग क्रमांक 11मधून उमेदवारी करतो आहे. उमेदवारीचा विषय असा आहे का आमचे ज्येष्ठ लोक आम्हाला सांगते का आता युवक तरुण पुढं यावे. अजून त्याच्यानंतर आमचे लोकांचे काम नाही होते. मग माझे युवक त्यांचं तो काम बिलकुल नाही होतो आहे. त्याच्यामुळे आता मी युवकांनी मला सांगितले का आपण उमेदवारी करावे आधी, आम्ही तुझे पाठीशी उभा आहे, उभे आहे.
तुम्ही उमेदवारी करताय, अपक्ष म्हणून करताय?
हो.
तुम्ही निवडून आलात तर जनतेसाठी काय करणार?
मी तर अगोदर सर्वसामान्य घराचा मुलगा आहे. मी अजून सर्वसामान्य लोकांचे मला मनातला माहिती आहे का लोकांच्या मनात काय आहे काय नाही आहे. लोकांच्या प्रश्नाचा मी जाणीव आहे.